त्याच्या अंगावरचा प्रत्येक केस आणि केस दिसतोय नाही का?
आणि इथं छोटा आहे, छोटा आहे.
छोटा आहे खूप जास्त. सो इथे मस्त रिलॅक्स मध्ये बसून आपण आहे ना बाहेरचं निसर्ग सौंदर्य छान अनुभवू शकतो. खरंच भारी वाटतंय ना? हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत Sweden मध्ये आणि Sweden मधल्या Daily routine, Lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो जसं की बरेच दिवस झाले तुम्ही बघताय आपले सगळे Travelling चे व्हिडिओज येत आहेत, वेगवेगळ्या सिटीज आपण एक्सप्लोअर करत आहोत. तर दरवेळेस आपण Sweden च्या बाहेर आम्ही नेहमी जातो वेगवेगळ्या सिटीज एक्सप्लोअर करायला. पण म्हणलं की चला Sweden मधल्या काही काही सिटीज इतक्या सुंदर सुंदर आहेत आणि त्या आपल्या एक्सप्लोअर करायच्या राहून गेलेल्या आहेत. त्याच्यामुळं आम्ही एक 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 करून छान छान सिटीज अशा एक्सप्लोअर करतोय. तर तशीच आज एक सिटी एक्सप्लोअर करण्यासाठी आलेलो आहोत आम्ही. ह्या सिटीचं नाव आहे क्रिस्टियनस्टड आणि ह्या सिटीमध्ये पण खूप छान छान गोष्टी आहेत बघण्यासाठी. सो हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. आणि आजचं वातावरण खरं तर छान आहे, पण थोडंसं ऊन आहे आणि आत्ता जस्ट थोडा थोडासा पाऊस पण चालू झालेला आहे. आणि इकडे बघा विक्रांत आणि विहिका दोघं <laughs> चालतायत. सो चला आपण जाऊया आतमध्ये. आणि खरं तर आहे ना इथे असं छान असा लेक आहे आणि ब्रिज आहे, लाकडी ब्रिज आहे पूर्ण नाही का. तर ह्या लाकडी ब्रिजवरून आता आम्ही जाणार आहोत मस्त. सो चला. आणि विहिका बघा इथे, विहिका. सो आता आम्ही एक Museum बघायला चाललेलो आहोत आणि खरं तर हे Museum चं टायमिंग आहे 5 वाजेपर्यंत, बरोबर. तर आता बघूया ओपन आहे की नाही आणि जाऊया तिथे. त्या Museum मध्ये काय काय आहे हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करेल. काय विहिकाला दाखव, ती म्हणते मला दाखव मला दाखव. हाय कर फिश. हो. आणि विहिका आपण कुठे चाललोय? फिश बघायला. <laughs> हाय कर ना सगळ्यांना, हाय. आता आपण Museum च्या आतमध्ये आलेलो आहोत आणि तुम्हाला दाखवते इतकं सुंदर सुंदर स्कल्पचर आर्ट केलेलं आहे ना यांनी. तर बघा इतकं बारीक डिटेलिंग केलेलं आहे आणि भरपूर पुढे अजून काय काय आहे. सो चला आता आपण सगळं बघूया आणि तुम्हाला सुद्धा दाखवते, तुम्हालाही बघायला खूप छान वाटेल. तर चल विका, चल चल. हो हो, बुक्स आहेत, बुक्स. ये फिश बघायचा, चलो. कसं केलंय ना त्यांनी धूर तो कापसाचा. येस.
सो इकडे असा एक मोठा असा फिश टँक आहे, त्याच्यामध्ये भरपूर सारे वेगवेगळ्या प्रकारचे फिश ठेवलेत आणि ते फिश आहे ना कुठल्या कुठल्या कसे आहेत आणि त्याच्याबद्दल माहिती पाहिजे असेल ना तर इथे बुक सुद्धा ठेवलेला आहे बघा. सो तुम्हाला सगळं कळतं इथे कुठला फिश आहे आणि त्याबाबत सगळी इन्फॉर्मेशन दिसते. पण आता हे स्वीडिशमध्ये आपल्याला काय कळायचं नाही. <laughs> सो इथे ना अशी एक स्क्रीन लावलेली आहे बघा आणि इतकी इंटरेस्टिंग गोष्ट आहे ना ही मला वाटली की जे आपले तलाव असतात किंवा कुठले पण नदीखाली जे मासे असतात ना, सो ते इथे दिसतात. आणि इथे जे तुम्हाला बोर्ड दिसतोय ना, तर इथे सगळ्या फिशची अशी नावं आहेत. मग तुम्ही कुठलं पण प्रेस केलं ना की तिथे फिश येतो बघा. थांब माऊ, हे बघ, यांनी हिने हे केलं तर आता इथे आता वेगळा फिश आला. दुसरं बटन दाबलं की वेगळे फिश. वरचं पाणी आणि सेम राहतंय नाही का, वरचं पाणी सेम आहे, फक्त खालचे जे फिश आहेत ना ते चेंज होत आहेत. हे बघ, भारी ना.
आणि हा वरचा व्ह्यू जो आहे ना तो बाहेरचाच आहे इथला. इथं बाहेर.
हो का?
हा,
हो. तर इकडे एक एक्सपेरिमेंट आहे बघा, मायक्रोस्कोप आहे आणि इकडे वेगवेगळे असे फिश लावले. काय लावले ते?
फ्लॉवर्स वगैरे लावले, किडे पण लावले.
फ्लावर्स आहेत. अच्छा, किडे पण आहेत छोटे छोटे. हा, आणि ते इथे स्क्रीन लावलेली आहे ना.
फ्लॉवर्स आहे ना, हा हे पूर्ण मायक्रोस्कोप आहे आपला आणि तिथे आपण फोकस करू शकतो, झूम करू शकतो.
हा हा,
स्टडी आली बघा किती क्रिस्टल क्लिअर दिसते.
किती, हो हो बघा ना.
एक किडा बघूयात आता आपण. किडा
हा, किडा बघूया.
हा माडो.
आणि इकडे झूम आउट करताय ना, झूम आउट होतो इथे बघा.
हा किडा आहे,
आणि हे काय आहे? फोकस.
ते फोकस
अच्छा, फोकस आहे.
झूम
ओ भारी आहे ना.
<laughs> पूर्ण त्याच्या लाईन लाईन दिसते.
हो बघा ना, त्याच्या अंगावरचा प्रत्येक केस आणि केस दिसतोय नाही का.
आणि इथं छोटा आहे, छोटा आहे आणि खूप.
छोटा आहे खूप जास्त. खूप झूम झूम केलंय वाटतं त्याने.
हे बघ पाखरू आहे आपलं.
पाखरू आहे हा. जे असे छोट्या छोट्या फुलांवर बसतात ते पाखरू आहेत. हा. आणि त्यांना एकदम डिटेल बघण्यासाठी असं, बाप रे, आई शपथ भारी आहे.
त्याचं त्याचं हे भारी आहे ना.
जे कोणी ह्या फील्डमध्ये स्टडी करत असेल, बघा ना, स्टडी करत असेल त्यांच्यासाठी छान आहे नाही का हे एक्सपेरिमेंट आहे.
हे बघ, किती भारी आहे बघण्यासाठी. आणि लहान मुलांसाठी पण छान आहे त्यांना.
लहान मुलांसाठी पण छान आहे, त्यांना सगळं कळतं. आणि इकडे बघा खेळण्यासाठी भरपूर साऱ्या गोष्टी आहेत जेणेकरून ते बोर नको व्हायला.
हो.
हो ना, जा विहिका खेळ. विहिका तर आल्या आल्या शूज काढले आणि खेळायला start.
One that shows you the river, one that shows a little bit of the sea and other sandy habitats, and the third that shows you the forest. So river, sea, or forest. Which one would you like to see? Vilken vill ni se? Forest. Forest. Works for you? Yeah? Okay. So.
भारी वाटतंय ना? हो. सो इथे मस्त रिलॅक्स मध्ये बसून आपण आहे ना बाहेरचं निसर्ग सौंदर्य छान अनुभवू शकतो. खरं तर बघा ना किती सुंदर असा व्ह्यू आहे बाहेर आणि मस्त रिलॅक्स अशी चेअर आहे. <laughs> भारी वाटतं एकदम नाही का, मस्त. आणि लहान मुलांसाठी पण छोटीशी आहे बघा, ती विहिका बसली इथे. <laughs> सो इथे ना बघा वेगवेगळ्या पक्ष्यांचे असे एग्स ठेवलेले आहेत आणि खूप अगदी लहान एकदम स्मॉल पासून ते अगदी बिग पर्यंत वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या कलर्सचे, पॅटर्न्सचे असे सुंदर सुंदर एग्स ठेवलेले आहेत. आपल्याला माहिती पण नसतात कुठल्या कुठल्या पक्ष्यांचे एग्स आहेत ते, आणि सगळ्यांची नावं पण इथे दिलेली आहे. जसा हा सगळ्यात मोठा जो एग आहे ना तर तो आहे स्वान, आपला असतो ना स्वानचा एग आहे हा. आणि असे हे पक्षी आपण नेहमी बघत असतो, तर ह्या पक्ष्यांचे सुद्धा एग्स इथे ठेवलेले आहेत. हे पक्ष्यांचे लेग्स आहेत बघा आणि त्यांची नावं पण दिलेली आहेत. हे लावून ठेवलेले मला वाटतं यांचीच लेग्स असतील ते नाही का.
हो.
हे एक आहे बघा, हे
करण्यासाठी खास Museum आहे.
खास Museum आहे. येस, सगळं सगळं नेचर. आणि ह्या म्युझियमचं नावच आहे नॅचरल काय काहीतरी नाव आहे ना म्युझियमचं, नॅचरम म्हणजेच नॅचरल, नेचरच्या बाबतीतलं Museum आहे. सो हे जे दुर्बीण दिसतो तुम्हाला दिसतंय, हे लहान मुलांसाठीचं दुर्बीण आहे आणि मोठ्यांचं तिकडे आहे. सो विहिकाला मी दाखवते आता. विहिका बघ इथून आपण आणि याच्याने bird watching सुद्धा करू शकतो. सो याच्यासाठी हेच दिलेलं आहे इथे. भारी आहे ना एक्सपेरिमेंट.
इथे त्यांनी सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे बघा. सगळे ड्रॅगन फ्लाय आहेत, छोटे छोटे इन्सेक्ट्स आहेत. हे सगळे जे किडे असतात ते सगळे आपल्याला जंगलामध्ये बघायला मिळतात आणि त्याबद्दलची माहिती दिलेली आहे. प्लस त्यांनी इथे रिअलमध्ये हे सगळे छोटे छोटे इन्सेक्ट्स ठेवलेले आहेत इथे. आता तुम्हाला मोबाईलमध्ये दिसणार नाही, पण अगदी व्यवस्थित असं बघितलेलं आहे बघा, दिसतंय इथे. सो असं आपल्याला दिसतंय. आणि यांनी आता फीड सुद्धा केले, छोटे छोटे किडे जे असतात ते फीड केले यांना आता इथे यांनी. सो भारी वाटतंय बघायला नाही का? खूपच छोट्या छोट्या गोष्टींचा अभ्यास केलाय नाही का? तर इथे एक मोठी स्क्रीन आहे अशी आणि त्याच्या खाली बटन्स आहेत. सेम मगाशी जसं आपण फिशचं बघितलं तसंच आहे. आणि इथे वेगवेगळे पक्षी आहेत आता बघा. भारी ना? तर विक्रांत प्रेस करतायत तर बघा वेगवेगळे पक्षी येत आहेत. सो इथे बघू शकता छान छान पक्ष्यांच्या अशा बॅग्स त्यांनी तयार केलेल्या आहेत. छोट्या मोठे पाउचेस आहेत आणि किती भारी वाटतंय ना हे बघायला. हे बघा किती सुंदर फ्लावर्सचं पाऊच आहे. त्याच्यानंतर इकडे अम्ब्रेला आहे, कप्स आहे, त्याच्यावर पण बर्ड्स आहेत, प्लेट आहे इथे आणि छोटे छोटे आपले हँगिंगसाठी सुद्धा यांनी इथे छान स्वान आणि बर्ड्सचे वगैरे ठेवलेले आहे, फ्रॉग आहे. आणि लहान मुलांसाठी इथे असा एक प्ले एरिया आहे जिथे लहान मुलं मस्त असे ड्रॉइंग वगैरे पण करू शकतात. आणि इथे त्यांनी सगळ्यांचे ड्रॉइंग्स असे लावलेले आहेत बघा. <laughs> त्याच्यामुळे लहान मुलांना पण बोर होणार. बऱ्याचशा वस्तू त्यांनी सेल करायला सुद्धा ठेवलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. म्हणजे नेचर रिलेटेड जे बुक्स आहेत, सो ज्यांना आवड आहे नेचरची आणि त्याबद्दल वाचण्याची, त्यांच्यासाठी खूप सुंदर सुंदर अशा बुक्स इथे त्यांनी ठेवलेले आहेत. प्लस <laughs> विक्रांत बघा काय बघतात, काय ते बर्ड्स, बर्डचं एक छान स्टॅच्यू केलेला आहे मस्त.
बघ.
छोटे छोटे आपण घरात शोपीस म्हणून पण ठेवू शकतो नाही का? किती भारी आहे ना आऊल.
हा प्रत्येक घरावर असतो इकडे.
हा इकडे इकडे येस.
<laughs> नाव.
Sweden च्या प्रत्येक आपण म्हणतो ना बऱ्याचशा जे ट्रेडिशनल घरं असतात ना त्यांच्या गॅलरीमध्ये स्पेशली रेलिंगवर हा असा ठेवलेला असतो.
सो आत्ताच आमचं Museum वगैरे बघून झालं आणि आता बर्ड वॉचिंगसाठी आहे ना इथे खूप सुंदर असा लाकडी ट्रॅक केलेला आहे, लाकडी ब्रिज असा आहे छोटासा आणि तिकडे आपण bird watching करू शकतो आणि हे खूप इंटरेस्टिंग आहे. त्याच्यामुळे चला आता जाऊया पटकन आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. सो हा आहे तो आपला लाकडी ब्रिज आणि इथून थोडंसं पुढे गेल्यानंतर आपण bird watching करणार आहोत. तर चला, भारी. आणि इकडे यांनी तिथं बोर्ड पण लावलेला आहे की सायकल वगैरे नाही घेऊन येऊ शकत तुम्ही, कारण इकडे हे थोडं स्लिपरी होऊ शकतं सायकलला. तर चला, असं जंगलामधून लाकडी ब्रिज कसला भारी वाटतोय ना <laughs> चालायला. खूप मोठं आहे. येस, आणि असं बाहेरून वाटणार पण नाही कोणाला की इकडे असं एवढं लाकडी ब्रिज आहे आतमध्ये आणि जाऊ शकतो आपण, कारण एवढी झाडी आहे की दिसतच नाहीये हा ब्रिज. अच्छा हा, आपण त्या Museum ला होतो तिकडे. येस. आणि ते Museum पण पाण्यावर असं बांधलेलं आहे ना, का खाली पूर्ण लेक आहे असं. सो इथे पण बघा किती मस्त केलेलं आहे, बसायला बेंच वगैरे पण केलेले आहेत. आणि आपल्याला जर मोठे मोठे जे पक्षी बघायचे असतील किंवा कुठले पण पक्षी बघायचे असतील ना, तर यांनी किती छान सोय केलेली आहे, म्हणजे जेणेकरून ज्या दुर्बीन्स असतात मोठ्या मोठ्या, सो त्या इथून एकदम व्यवस्थित प्रकारे बसाव्यात आणि आपण त्यांना झूम करून अगदी डिटेलमध्ये बघू शकतो.
आणि पक्ष्यांना पण डिस्टर्ब नाही होत.
हा, त्याने पक्ष्यांना पण डिस्टर्ब नाही होत. आणि किती छान केलं बघा ना, ओपन स्पेस आणि मस्त वाटतंय. <laughs> सो चला.
सो असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.
Bye bye.
Bye bye.
See you.
See you.
And night and
Like and subscribe.
bye.
<laughs>
Bye bye bye.